नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नवी मुंबईतील शिरवणे येथील स्वर्गीय अरुण सुतार विद्यालय नवी मुंबई महापालिकेच्या माध्यमिक शाळा क्रमांक एकशे एक मधील दहावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ कार्यक्रमाचं आयोजन मुख्याध्यापिका माधुरी नारखेडे मॅडम आणि शाळा व्यवस्थापनाच्या वतीनं करण्यात आलं होतं. अशा या निरोप समारंभ कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून नेरूळ प्रभाग क्रमांक एकवीसच्या नगरसेविका माधुरी जयेंद्र सुतार, समाजसेवक जयेंद्र अरुण सुतार यांच्या समवेत मुख्याध्यापिका माधुरी नारखेडे, मुख्याध्यापिका तथा केंद्र प्रमुख रंजना साळी, ज्येष्ठ शिक्षक रवींद्र फाफाळे, समाजसेविका तिवारी मॅडम उपस्थित होते. या प्रसंगी नगरसेविका माधुरी सुतार यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले, तर समाजसेवक जयेंद्र सुतार यांच्या वतीनं दहावीच्या विद्यार्थ्यांना परीक्षा पेपर लिहिण्याकरिता लागणाऱ्या रायटिंग पॅडचं वाटप करण्यात आलं. त्याचबरोबर दहावीच्या वर्गात शंभर टक्के हजेरी लावलेल्या विद्यार्थ्याचा सत्कारही उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला.
आज आम्ही आमच्या स्वर्गीय अरुण परशुराम सुतार नवी मुंबई महानगरपालिका शाळा क्रमांक एकशे एक माध्यमिक यांच्या इकडे शाळेच्या मुख्याध्यापिका माधुरी नारखडे मॅडम आणि शाळा व्यवस्थापनाच्या वतीने दहावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ हा कार्यक्रम आयोजित केलेला. त्याप्रसंगी मी इथे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिले. खरोखरच ह्या शाळेचा ऋणानुबंध आमचा हा गेले कित्येक वर्ष आहे आणि दहावी इयत्तेतून महाविद्यालयीन असा नवीन पर्व ह्या विद्यार्थ्यांसाठी सुरू होत असतात. तर कुठेतरी शाळेच्या छत्रछायेमध्ये एवढे दिवस शिक्षक, पालक आणि समाज यांच्या देखरेखीखाली म्हणा, सुरक्षित वातावरणात म्हणा, हे विद्यार्थी शिक्षण घेत असतात. परंतु महाविद्यालयांचा काळ हा फार वेगळा असतो आणि ते अनुभवाची देखील एक पूर्वकल्पना शिक्षकांच्या माध्यमातून म्हणा, लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून म्हणा, आम्ही देण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो. मुलांकडनं हीच अपेक्षा आहे की दहावीचं वर्ष हा आपल्या आयुष्याच्या आणि जीवना प्रवासामधला एक महत्त्वाचा टप्पा असतो, एक पर्व असतं आणि ही दहावी बारावी ही महत्त्वाची जी सत्र आहेत त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांनी चांगला अभ्यास केला, चांगल्या प्रकारे परीक्षा दिल्या तर चांगले टक्के मिळून त्यांच्याच उज्ज्वल भविष्यासाठीचा हा पाया असतो. त्या निमित्ताने नेहमीच आम्ही त्यांना प्रोत्साहन करत असतो. आज भौतिक सुविधाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यासाठी आज इथे जवळपास दोनशे विद्यार्थी आहेत, त्यांना समाजसेवक जयेंद्र अरुण सुतार यांच्यामार्फत रायटिंग पॅड देऊन त्यांना प्रोत्साहन देण्यात आलं. आणि वेळोवेळी शाळेचा प्रवेश समारंभ असो किंवा निरोप समारंभ असो, या प्रसंगी आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून नेहमीच त्यांच्या मागे उभे असतो. आम्हाला मुलांकडनं हीच अपेक्षा आहे की या शाळेचं नाव मेरिट लिस्टमध्ये विद्यार्थ्यांनी काढावं आणि सर्वच मुलं चांगल्या पद्धतीने पास व्हावे, कारण प्रत्येक विद्यार्थ्याची पाल्याची ही गुणवैशिष्ट्य ही वेगवेगळी असतात, त्यामुळे सगळ्यांकडनं अपेक्षा करणं हे चुकीचं ठरू शकतं. मात्र आमची सगळीच मुलं ही चांगल्या प्रकारे शिक्षकांनी सराव करून घेतलेला आहे, पालकांनी देखील चांगल्या प्रकारे त्यांना सहयोग दिलेला आहे वेळोवेळी. त्यामुळे आमचे हे सगळे विद्यार्थी चांगल्या प्रकारे ह्या परीक्षेला मोठ्या धैर्याने आणि सावधगिरीने सामोरे जातील. त्या पद्धतीचं जे काही बोर्डाचं मार्गदर्शन असेल ते आम्ही देण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. ही परीक्षा त्यांना खूप छान प्रकारे पार पाडावी विद्यार्थ्यांनी, एवढीच आमची अपेक्षा आहे आणि प्रार्थना. All the best.
दहावीच्या विद्यार्थ्यांचा पार पडलेल्या या निरोप समारंभ कार्यक्रमाप्रसंगी शाळेच्या शिक्षिका Bhoye madam, Labade madam, Bangar madam, Sable madam, Jadhav madam, Palkar madam, Bhoir madam, Tandel madam, Surve sir, Vargad sir आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
इयत्ता दहावी हे विद्यार्थ्यांच्या पुढच्या आयुष्याच्या दृष्टीनं एक महत्त्वाचा टप्पा असतो. विद्यार्थ्यांनी पहिलीपासून दहावीपर्यंत मेहनत केलेलीच असते, पण ही परीक्षा पुढचं त्यांचं आयुष्य घडवण्याच्या दृष्टीनं एक महत्त्वाचा टप्पा असतो. आणि आमच्या शाळेचा विचार केला तर आमचे पालक तेवढे विद्यार्थ्यांकडे लक्ष देऊ शकत नाही, त्यामुळे जनप्रतिनिधी म्हणा किंवा आमच्या शाळेचे शिक्षक हे विद्यार्थ्यांकडे जास्त जास्त लक्ष देतात. शाळेव्यतिरिक्त आम्ही थांबून विद्यार्थ्यांचा सराव करून घेतो, पाठांतर करून घेतो किंवा परीक्षेला सामोरं जाताना वेगवेगळ्या प्रश्नपत्रिकांचा सराव त्यांच्याकडून करून घेतो आणि दरवर्षी जास्तीत जास्त निकाल द्यायचा प्रयत्न करतो. यावर्षीसुद्धा मुलं आपल्या शाळेची जी परंपरा आहे उज्ज्वल निकालाची ती पार पाडतील आणि चांगला निकाल देतील अशी मी सदिच्छा व्यक्त करते आणि आमच्या सगळ्या मुलांना परीक्षेसाठी शुभेच्छा देते.
आपल्या या माध्यमिक शाळा एकशे एक शिरवणे येथील हे आपले विद्यार्थी आहेत, हे आता दहावीच्या शालांत परीक्षेला सामोरे जात आहेत आणि त्या दृष्टीने आपल्या या शिक्षकांनी त्यांना सर्वतोपरी मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यांचा सराव करून घेतलेला आहे आणि दरवर्षीप्रमाणे जसं पूर्ण नवी मुंबईमध्ये आपल्या महापालिका सर्व शाळांचा निकाल हा शंभर टक्के लागतो, तीच उज्ज्वल परंपरा याही वर्षी राखली जाईल असं आश्वासन मी या ठिकाणी देऊ इच्छिते आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी मनपूर्वक शुभेच्छा देते. धन्यवाद.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.